वाळवा तालुक्यातल्या शिवपुरी इथल्या गल्लीला ग्रामस्थांच्या वतीनं वनश्री गल्ली असं नामकरण. सम्राटबाबा महाडिक यांच्या प्रयत्नातून पूर्ण झालेल्या वाळवा तालुक्यातल्या शिवपुरी इथल्या अंतर्गत सोयी सुविधा आणि रस्ते काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा माननीय सम्राटबाबा महाडिक यांच्या हस्ते संपन्न झाला. विकास आणि जनतेच्या समस्यांचं निवारण हे माझं ध्येय. वडील स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या आशीर्वादानं मी त्या मार्गावर चालत आहे. शिवपुरी इथल्या गल्लीला ग्रामस्थांच्या वतीनं वनश्री गल्ली असं नामकरण करण्यात आलं. त्यावेळी वडिलांची आठवण आली, अभिमानानं ऊर भरून आला. या अंतर्गत सोयीसुविधा आणि रस्ते काँक्रिटीकरण कामामुळे परिसरातला विकास वेग वाढेल, वाहतूक सुलभ होईल, पूर्ण झालेल्या इतर अंतर्गत विकास कामांनी जीवनमान सुधारेल असं मनोगत माननीय सम्राटबाबा महाडिक यांनी व्यक्त केलं. यावेळी भाजपचे सरचिटणीस संग्राम गोईंगडे, सरपंच स्मिता पोवेकर, माजी सरपंच बाजीराव माने, अण्णासो कमाने, सदस्य बाबूराव भक्ते, सदस्या सुनीता माने, सुलभा खोत, रामचंद्र खोत, शशिकांत भक्ते, सूरज पोवेकर, अरुण हुरनुर्गे, विलास पोवेकर, भारत भक्ते, माजी उपसरपंच शशिकांत कमाने, रवींद्र उपाध्याय, संतोष माने, शंकर खोत, अशोक खोत, संकेत पोवेकर, प्रशांत माने, संभाजी माने, दिनकर शिंदे, प्रदीप पोवेकर, प्रकाश भक्ते, संजय बावडे, ग्रामसेवक सागर मोकाशी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.